प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
वीज ग्राहकांचे वीज बिलाचे जमा केलेले पैसे वीज वितरण कंपनीचे खाजगी कर्मचारी वेळेवर भरत नसल्यामुळे आणि विलंब कारणाने टेक आणि विलंब कारणाने तांत्रिक अडचण येत असल्यामुळे वीज वितरण कंपनी कार्यालयाकडे नागरिकांच्या अनेक तक्रारी प्राप्त होत आहेत. नागरिकांनी स्वतः वीज बिल भरणा करावा अथवा ऑनलाईन पद्धतीने भरावा असं आवाहन वीज वितरण कंपनीचे उपअभियंता मिलिंद दुधे आणि सामाजिक कार्यकर्ते एजाज शेख यांनी न्यूज लोकतंत्रच्या माध्यमातून केली आहे. एकीकडे वीज वितरण कंपनीने खाजगी कर्मचारी नेमले आहेत, परंतु या कर्मचाऱ्यांना ड्रेस कोड, ओळखपत्र देखील नाही, तर कोणत्या कर्मचाऱ्याची कोणत्या भागात नेमणूक आहे याचे फलक देखील दर्शनी भागात लावलेले नाही आहे. त्यामुळे शहरामध्ये संभ्रम निर्माण होतोय. वीज बिल भरणा संदर्भात कोणत्याही प्रकारची तक्रार असल्यास त्वरित कार्यालयाशी संपर्क साधावा. जनतेने आपला वीज भरणा परस्पर कोणत्याही व्यक्ती अथवा कर्मचाऱ्याकडे न करता स्वतः संबंधित बँक अथवा सेवा केंद्रात करावा असं आवाहन न्यूज लोकतंत्र एटीन करत आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.
कई बार लोगों का वीज बिल भरते टाइम पे वीज बिल यहाँ एम एस सी बी में जमा नहीं हो रहा. कुछ लोगों ने खासगी कंपनी के जो लड़के काम पे रखे हैं, वो लड़कों के पास बीज बिल देने के बाद में वो ऑनलाइन पैसे जमा नहीं हो रहे. मेरी लोगों से आह्वान है, एक विनती है उनसे कि भाई अपना लाइट बिल खुद आकर भरे या तो फिर ऑनलाइन भरे और उसकी रिसिप्ट जो है वो ध्यान से ले. यहाँ पे बहुत सारे लोगों का लाइट बिल भर के भी जमा नहीं हुआ है और गांव में, शहर में ऐसे कुछ लोग होंगे कि जिसका लाइट बिल भरा नहीं गया होगा, पैसे दे दिए होंगे किसी खासगी कंपनी के आदमी के पास में, तो वो लाइट बिल उन्होंने उसकी तकरार करना या तो हमारे संपर्क करना. दूसरी बार एम एस सी बी से हमारा ये निवेदन है कि जो भी कर्मचारी तुम लाइट बिल वसूली के वास्ते भेज भेज रहे, उनको ड्रेस कोड देना, उनको आइडेंटिटी देना और कंपनी का कुछ लोगो उनके इस पे देना, वरना इसके बाद अगर ऐसा होगा तो हम हमारे मार्फत से मोर्चा निकालेंगे या फिर कड़क उसका निषेध करेंगे. इसकी नोंद एम एस सी बी ने करना.
सर्व येवला शहरांतर्गत व परिसरातील जे ग्राहक आहेत महावितरणचे, त्यांना मी महावितरणतर्फे एवढीच विनंती करू इच्छितो की सर्वांनी आपले बिले वेळेवर भरावे व तसेच ते स्वतः ऑनलाईन अथवा बँकेत जाऊन भरावे, कारण काही फेक मेसेज आल्याच्या तक्रारी महावितरण कार्यालयात येत आहेत. तरी आपणास विनंती आहे की खात्री झाल्याशिवाय कुठल्याही याच्यावर पैसे भरू नयेत, आपण ते स्वतः भरावेत.